नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आजचा व्लॉग आहे ना प्रवासासोबत चालू झाला आहे. तुम्ही बघतच असाल मी चालली आहे ब्रस सॉरी बसनी. कुठे चालली आहे मला वाटतं तुम्हाला आयडिया आलीच असेल का याच्या आधी मी तुम्हाला सांगितलं होतं की मला माहेरी जायचं आहे, तर मी तिकडेच निघाली आणि हे मी माझ्या माहेरच्या जवळपास पोहोचली म्हणून मी इथे हा व्हिडिओ शूट केला आहे. आणि जाता जाता माझं कॉलेज पण दिसलं मला. मला कॉलेजचं जास्त दिसलं नाही, पण जो मेन गेट असतो ना तो गेट मला दिसला, तर तो मी शूट केला. हा बघा, हा माझा कॉलेज आहे. आतमध्ये कॉलेज आहे, तो तुम्हाला काही दिसलं नाही कारण की इथे खूप झाडे झुडपे होती म्हणून. तर असं मला खूप चांगलं वाटलं आणि फायनली मी घरी पोहोचले. घरी पोहोचल्यानंतर काही शूट वगैरे केलं नाही कारण की मी खूप खूप थकून होती आणि प्लस खूप जोराची भूक पण लागली होती मला, म्हणून मी तसं व्हिडिओ वगैरे शूट केलाच नाही. मग हा आहे ना थोडा सायंकाळचा व्हिडिओ आहे. मम्मी भांडे घासायला घेतली होती. ही जी आहे ना ही माझी मम्मी आहे आणि अद्दूची नानी आहे. तर ती बघा भांडे घासत होती, तर अद्दू भांडे घासतो म्हणून तिथे गेली होती मम्मीजवळ आणि मम्मी तिला खूप लाड करत होती. तर पुष्कळ दिवसांनी भेटली आपल्या नातींना म्हणून. तर आणि ही जी आहे ना ही माझ्या एका ताईचीच मुलगी आहे आणि ती खाटेवर बसून आहे ना ती आहे माझी मोठी आईची मुलगी. आणि जो तो येत आहे ना छोटा पिल्लू, तो आहे माझा बहिणीचा मुलगा पिल्लू. मी ज्याच्यासाठी राखी घेतली आहे ना अद्दूकडून, हा तोच आहे. तो आहे ना खूप लांब राहतो, पण तो मम्मीकडे आला आहे कारण की मम्मी त्याला खूप आवडते, त्याची फेवरेट नानी आहे ती म्हणून. तर सायंकाळ झाली होती. मी आल्यानंतर थोडं जेवण वगैरे केलं, थोडा आराम केलं, थकली होती म्हणून, आणि अद्दूला पण जेवण चारून दिलं. तर असंच छोटासा दे सायंकाळच झाली होती म्हणून जास्त काही शूट करण्यात आलं नाही. तर असं छोटासा शूट केला. आणि जे मी तुम्हाला मागे दाखवते आहे ना ते माझं बाबांचं म्हणजे घरची शेती आहे. तिथे मक्का शेंगा वगैरे लावून आहे ती. आम्ही आमच्या भाषेत त्याला सांद म्हणतो. तुम्ही काय म्हणता मला माहिती नाही आणि काही म्हणत असाल तर मला एकदा कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही अद्दू बघा मम्मीला भांडे घासू लागत आहे छान, कारण की तिला भांडे घासायला खूप आवडतं. ती मला घरी खूप परेशान करते, मला भांडे घासायचे आहे, भांडे घासायचे आहे. तर असंच थोडंफार मी शूट केलं, जास्त काही शूट केलं नाही हो. पण नेक्स्ट दिवस नेक्स्ट डेपासून तुम्हाला मी व्लॉग देण्याचा प्रयत्न करीन. याच्या आधी व्लॉग आले नाहीत कारण की मी एका प्रोग्राममध्ये गेलेले आणि ते नवीन जागा होतं म्हणून काही जास्त शूट वगैरे केले नाही. आणि प्लस मी सासरी पण होती, सासरी मी असं कधी शूट वगैरे केलं नाही, त्यामुळे मला थोडंसं ऑड वाटत होतं म्हणून मी काही केलं नाही तिथं शूट वगैरे. आणि हा जो क्लिप आहे ना हा दुसऱ्या दिवशीचा सकाळचा व्हिडिओ आहे. तू तिच्या नानूला फिरायला घेऊन चल म्हणत होती. तर तिचे नानू, लाडके नानू तिला फिरायला घेऊन जाणार होते. आणि इकडे बघा मम्मीचं लाडप्यार चालू झालं. <laughs> ते नेहमीचंच असतं, भेटलं अधेमध्ये तर त्यांचं नेहमीचंच असतं. तर अदू आहे ना माझ्या बाप्पा माझ्या बाबांना आहे ना ऑर्डर देत होती <laughs> मला फिरायला घेऊन चला, फिरायला घेऊन चला म्हणून माझे बाबा तिला फिरायला घेऊन जात होते. आणि हो, तुम्हाला दिसत असेल इथे चप्पल घालून देत होते माझे बाबा, तर तिला थोडी रेती रुतत होती पायाला. तर ती माझ्या बाबांना काय म्हणाली की जा आणि चप्पल धुवून घेऊन या. यावर बाबा खूप हसत होते आणि मी पण खूप हसली. म्हणे बाबा मी <laughs> ते बघा बाबा माझ्याकडे पाहून हसत आहे. बाबा म्हणे हो म्हणे बरोबर आहे, मी तुझा नोकर आहो म्हणे, मी आता धुवूनच आणतो म्हणे. ते म्हणजे ते मजाक मजाकमध्ये तर असं त्यांचं सगळं चालू होतं. <laughs> ती चांगली बोट दाखवून म्हणे बाबांना की जा चप्पल आधी धुवून घेऊन या. तर असे नखरे असतात म्हणा नातींचे, आपले मुलींचे तेवढे झेलत नाही पण मुलींच्या मुलींचे तेवढे झेलत आहेत आता. तर असं तर असं सगळं होतं. हे सगळं झाल्यानंतर हा स- एकदम सकाळचा पहाटेचा क्लिप घेतला आहे, सात वाजताचाच क्लिप आहे. उठल्याबरोबर तिला फिरायला जायचं होतं. मी काही फ्रेश वगैरे झाली नाही तसं. त्याच्यानंतर अदू फिरायला गेली थोडंफार, मग मी ब्रश वगैरे करून थोडं फ्रेश झाले. याच्यानंतर काही जास्त क्लिप्स घेतले नाही. आणि ही जी समोरची जागा वगैरे दिसत आहे ना, आणि ही जी टाकून आहे तुम्हाला जी दिसत आहे ना ते वरती ते आम्ही मांडव म्हणतो, मांडव टाकून आहे छान, ते उन्हाळ्यात वगैरे नेहमी असं टाकून असते. तर असा होता आजचा व्हिडिओ.